हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Time. टाइमचा मराठीत अर्थ वेळ, काळ, समय, अवधी, काळाचा एक विभाग, क्षण, वेळ पाहून करणे, वेळ आखणे, वेळ ठरविणे किंवा वेळेचे नियोजन करणे होत आहे. टाइमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please be more careful next time. दुसरा वाक्य आहे, You have come at the right time. तिसरा वाक्य आहे, I need some time to think it over. चौथा वाक्य आहे, What a waste of time and money. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.